कसं आहे, आहे का नाही? आमच्या घरामध्ये एक नवीन सदस्य आलेला आहे आता. आणि काळ्या भांडणं खेळत नाही तिच्या बरं, मांजरी बरं. एक काळं होतं आणि एक पांढरं शिपत आहे आता. आता कसं बराबर झालं, छप्पा काटा लागतो ना, तसं एकदम ओके मध्ये झालं. ही काळं काळं भंगार, ही गोरं गोरं पान.
हो, हो. असंच असतं, दुसरं आलं की पहिल्याला.
नावच ठेवली जातात का?
की.
आमच्या घराने घेऊन आले, गणा आला घेऊन. आता त्यांची काय रिॲक्शन असेल मला माहित नाही, कारण का त्यांना लय राग येत होती. मला म्हणतात माणसं माणसं सोडून आणि माणसं सांभाळून. काय होतंय ग? अरे, हे कुठून का नाही आणली गाडी?
कसं आणायचं?
काय नाही आणू.
अहो माझं उन्हात थांबून थांबून आमचा नक्षा बदललाय.
ते उन्हात थांबून थांबून डोकं तापल्या होत्या, मग आईस्क्रीम कारली.
छान दिसतंय की नाही? काय झालं अजून?
मेंदू तापला ना आमचा उन्हात उभा राहून राहून.
दाखव. सारखा हो, हिच्या मेंदूला काय नाही काय होत.
कसली आपदा बाया.
कसली?
यायची जायची.
आणि बापू गेलं होय तिथनच.
इकडनं तिकडं बाहेर.
बापूला म्हणलं जा बाया तू माघारी आता.
अण्णा नाही होय आला?
अण्णाला नाही आणलं, म्हणलं जायचं जाय येत नाही ना.
दे मला पाणी पिणी.
पाणी दे ग, पाणी दे त्यांना.
आम्ही आईस्क्रीम खाऊन आलो.
नाही, मी आईस्क्रीम खाल्ला हो.
तापलेला लय.
आय, आणि मग ते रवी शिंदे का नाही आलं?
रवी शिंद्यांना लय काम असतं हो, काय सांगायचं.
आता बरं आली मी 2च मिनिटात.
बिजी.
ती ही करायला लावून येते.
ती हा ATM मध्ये कुठं?
आ घरात टुकी तिला पाणी दे, मी आली. मैत्रिणीनं ताट ही सगळं धुतलं आणि वाळाय ठेवलंय.
मसाला कुठाय चाललाय मैत्रिणींनो? जायचंय आईच्या घरी, पण रेशमाला म्हणलं आधी तुम्ही या, मग तुम्ही आल्याच्या नंतर ना मग मी येते. मसाला केला ना, सौद्या सामान कुठून झालंय सगळं. मिरचीचा अजून एक घाणा राहिलाय कुटायचा. डोकं तर खानाकतंय माझं. ते म्हणतात काय काका अशी कपड्याला गाऊनला पुसते हात. काय नाही होत मैत्रिणींना, सवय लागली मिरच्याच हात आहे. रेशमाला कडक चहा करायला होती या म्हणजे अगं दीदीला तुला चहा करायला सांगते कडक.
मला वाटलं मलाच
काय झालं?
लय चहा, लय डोकं दुखतंय माझं. तुलाच लावते आता चहा करायला.
मग कशी करते बघ आता रेशमाला आम्ही कडक चक्कर करायला.
काय?
म्हणजे दीदीला चहा करायला लावते, रेशमाला कडक असं.
कसला बच्चा झालाय.
ये दाखव कशी दिसते.
ओ
तुम्हाला दाखवते रवी शिंदेची बायको कसली दिसते.
लय भारी बाई, काय करायचं उन्हात तानाने कसं झालं चेहऱ्याला उघड नुसतं क्रॅच पडलं तर.
2-3 दिवस रानातलं काम चाललं होतं ना ग, झालं सगळं.
2-3 दिवस कसलं महिना झाला रोज रानात जाते.
असं द्या ग. काय करते कराड
मला व्हिडिओ काढापुरतं रानात जाते होय.
नाही शहाणी काम करते की बाई.
नाही ग, त्याची चेष्टा करते ती सगळीजण. त्याला काय होतंय म्हणलं मग.
अहो पण ती कसं सगळं दाखवता येत नाही ग मला, काम करत करत असल्या व्हिडिओ कसं काढायचा म्हणून सगळा घोळ होतो. नाही तर मग परत म्हणते काम करा ठेवून व्हिडिओ काढते. <laughs> असं व्हायला नको.
नाही छान वाटलेत वाप ही बघितलं मी व्हिडिओ, इंस्टाच्या व्हिडिओ मध्ये तुझ्या होतं ना फेसबुकला ते आलं होतं ते बघितलेलं.
अहो त्यात माळव लावायचंय हो.
माझं 2-3 दिवस झालं मैत्रिणीनं अगं हे कामच चाललंय, त्याच्यामुळे कोणाचे व्हिडिओ बघायला व्हाय नाही मला.
या या या
होय
आय चहा मांड, आम्ही इथं बसतो घडीभर. अरे बाबा, माणसांनी किती वेळा सांगितलंय लांब बसत जा, लांब बसत जा. हा इकडं बस.
मग काय तर गुलाबजाम कशी कुठं,
अगं मैत्रिणींना गुलाबजाम करायचं चाललंय, तिकडे चिवडा हे सगळं दिलंय की.
पण ते नाही ना खायचं आम्हाला, गुलाबजाम खायचं असल्यावर काय.
त्याला दे की एक गुलाबजाम. हा धर, खा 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 खाऊ दे त्याला, 5-6 दे.
अगं ते मळलेलं आणि गोळा केलेलं कुठं तळू दे तरी.
तो खाल्लं ग, खाल्लं दे.
त्याला पण भारी वाटत असते.
मम्मी
आणि धर खा. परत ना मागन का बघती
तू मळा आणि करण मग ते त्याला.
कशी मांजरागत बघती माझ्याकडं.
ते चिकन आणलं ना तरी त्याला दे की अगं पीस, त्याला दे की अगं.
कोण आहे ग बाहेर?
कुणाला
गणेश का बाहेर
काय
कुणाला करायचं चाललंय का ना गुलाबजाम? कुणाला करते दीदी?
मला
सासू आली तिला म्हण.
सासूबाई.
कुठे कुठे?
ओके तिकडे कुठं बघून मग
त्याला सासूच माहित नाही म्हणजे काय.
बरं झालं नशीब तेवढं तरी माहिती नाही, राहू दे मरून.
आज रेशमाला ना ज्ञानेश्वरी आली आहे, त्यांना गुलाबजाम आणि काय बनवायचं दिदा? पावभाजी.
पावभाजी बनवायचं पनीर
काय खायचंय?
काही बनव मग, मला नाही काय, मी खाईन काय पण.
पनीर का पावभाजी करायची सांग.
पनीर आहे होय?
आणू की जाऊन.
नको, कशाला मग, बनव काहीतरी झाला.
येईन की आपण जाऊ की दादाच्या घरनं घेऊन येऊ.
नाही, पनीर आणि ते म्हणलं आज
चला.
मी आणि रेशमा जातो गाडी घेऊन येतो.
बनवलं. ऐक की, तू गाडी विचार, पण मला गुलाबजाम करायचे का? आणि पनीर मधला आपण पबी करत नाही.
पनीर मधला पण नाही ना करत मम्मी, मला माहित होतं अगं.
पनीर मधला आपण पबी करत नाही.
त्याच्यामुळे मम्मी तशीच करते.
मग आज पावभाजी आणि हे करू, मग आमच्या घरी जाताना तिकडे पनीर.
मम्मी तशीच करते अगं हो.
ल्यात मला येतं की.
मी करते की पनीर, मला येते करायला.
तिला येतं की. कसं करायचं ग?
मी करताना रेसिपी दाखव की राव, असं तोंड नाही सांगता येत मला.
आ, झालं, घोडा गेला पिकत ना.
ए शाने, येतं की करायला मला, मी करते की.
सांग की मग.
अगं असं सांगते गोष्ट असते का?
पण मी करते तशी झाली पाहिजे हा.
त्याला काय तवा, टमाटर टाकायचं, बटाटे टाकायचं, पनीर टाकायचं,
बटाटा नाही, बटाटा नसतं.
हा, ढोबळी मिरची, कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण.
सगळं कुकरला लावायचं आणि तेल टाकून फोडणी द्यायची.
हा, ओके. अगं राणी,
त्याला पावभाजी करायला ते त्या.
पनीर मिक्सर मधनं काढायचं ना.
नाही, तळून टाकायचं वरण, फक्त दिसलं पाहिजे त्यात. बघा आमची फूड लायसनवाली पोरगी कशी बघती या. तू कितवीला आहे सांग की सगळ्यांना.
हो, मी सेकंड इयरला.
सेकंड इयर.
ए जा बाहेर. सेकंड इयर म्हणजे कळतं का तुला?
14वी.
दीदी, तुला ट्रेन केलं याला.
<laughs>
नाही, ते मम्मीने केलंय.
काय होते होते?
काही म्हणा पण रेशमा लय भारी दिसते बरं का आज. साडी शपथ छान दिसते.
अरे, ती दररोज छान दिसते.
अरे, छान दिसते तू.
आता तसं नाही मम्मी, ती दररोजच छान दिसते.
हे कसं काजू बदाम खाते तो का त्यातलं घेऊन.
मी दररोज बाहेर दिसते का नाही रे? तुला काय म्हणायचंय का?
मम्मी,
छान
आणि
अरे पंजा लावा.
दिसते.
हो का इकडे इकडे बघा कसं पाय कसं लांबल्यात बघ की त्याचं. काय अगं तिथे ती परातीतनं घ्याय बसलाय.
पंजानी यायचं नाही देते मी, ती खा.
अगं दीदी,
लय आवडतं अगं त्याला.
अरे, तुम्ही काय खाल्लं?
त्यात घाण नाही कोणती.
काळ्या
पंजा घालू नको.
ते बळबळ नाही करणार मम्मी, आता बळबळ.
तिथंच बस.
मम्मी, त्याला कसलं सवय नाही कोण घालू.
लय आव मैत्रिणींनो, तो काय असलं खात नाही नॉनव्हेजचं ह्याचं. तो चिवडा चपाती असलंच खातो.
त्यांनी पंजा लांबवलाय. तू मार खाशील. तुला एक दिला ना गुलाबजाम खायला. हातात नाहीये माझ्या काय.
सोडा.
तो असलंच खातो मैत्रिणींना अगं. ते सगळं गुलाबजाम दिलं तरी खाईन अगं.
काकी होय हो? ते फिल्टर का नीट करा नाही तुम्ही?
अहो काय माहिती, या 2-3 वर्षात होईल नीट. बघा मैत्रीण कसा जाबळा हाणतोय हो का.
काय देवा.
काळ्या कसलं लागलं?
हा, बोला की.
भाऊजी आल्या ते मैत्रीण.
बरं.
काय म्हणताय भाऊजी?
ही कॅश आहे का ऑनलाईन काय?
किती व?
5,000 तुम्हाला हो कॅश देतो, ऑनलाईन टाकतो.
बर ऐक, माझं नुसतं हे राहिलंय करायचं.
काय बाळा,
बाळा, तेल लय वतलं ग तू, लय तेल वतलं बाई.
हा, अगं लई पडलं माझ्याकडून.
अगं मग ती माघारी वतायचं. एवढं एवढं गुलाबजाम करायचं होतं त्याला.
काय करतोय या? हा, काय आहे ती? काय करते या? काय करते या?
सर, ओ सर, वैभव सर, दे की त्या काळ्याला.
ते काय म्हणते बघ.
अगं निम्मं त्यानेच खाल्लं.
वैभव सर,
मसाल्यावाले काय म्हणते?
मम्मी हाका मारती तुम्हाला. अव
बाबा ते न्या ना पलीकडं.
ओम मच्छर ओम मच्छराय नमः, चावाय नमः, मच्छराय नमः,
आरती तुम्हाला जर नसली येत तर तुम्ही घ्या, नंबर घ्या माझा.
मच्छर भगावान मच्छर भगाव, सुबह भगाव, शाम भगाव, दोपहर को भगाव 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 भगाव, मच्छर भगाव.
अगं ते दूर आणि मला कसं करू काय? मी गुलाबजाम करायचं बंद करी ना.
यहाँ मच्छर भगने वाला है बेटा,
अहो मच्छरच्या ऐवजी मीच बघ.
काळ्या, दे की त्याला एक गुलाबजाम
मच्छर का काम
गप ना.
दे की. अगं फोन आलाय मैत्रिणींना कोणाच तरी.
काळ्याला.
दारा या गुलाबजाम खायला मैत्रिणींना. सांग कसलं झाल्यात.
दीदीने आमच्या गुलाबजाम करून दीदी पावा नाही गेली या.
पावभाजी करायची आता.
म्हणली बाय तू आली म्हणल्यानंतर.
नाही अगं, ते दरवेळेसच तुम्ही आला का नाही करते का नाही काय?
हा मग पाव मी तिला म्हणलं होतं तिथं वहिनी वाट बघते, अगं जेवाय जावं लागल.
<laughs> उद्या उद्या.
पण पोरगीच काय ऐका नाही तर म्हणलं असू दे आता जेवावं आणि नंतर आईची गाठ घ्यायला जावं. मी अजून आईच्या घरीच नाही गेली.
<laughs>
आई तर मग तिथं बसून शिवाय देत असं म्हणत असं कशाला आली, पण घरी सुद्धा आली नाही. पण असू दे आता लेकरांना स्वयंपाक केलाय म्हणलं जेवून जावं.
नाही, दरवेळेस ते आली की काय नाही काय काय नाही काय करतीस, म्हणजे असं नाही.
काय नाही काय करतीच. पण तिला नको म्हणलं होतं तर ती मला न्यायला सुद्धा आलती ती. आमची गाडी निघायच्यात बंद पडलेली, ती तिथं न्याय आली मला, ज्ञानूला मला घरी घेऊन आली. परत म्हणलं आता ती करते स्वयंपाक म्हणल्यावर असू द्या.
हा हा,
तर
बघ बरं कसला झालाय सांग.
मुरायला लागल्यात बरं का तिने आता ताजं ताजं केल्या तर गरम येतं पण छान झाल्यात.
हा
तिने खवा आणि मैदा मिक्स करून केला तर घरचाच खवा पण एक नंबर.
हो, कविताकडून आण.
रात्री कविता मावशी आलत्या वाटतं घेऊन.
काल आणलेला कविताने.
<laughs> तेच ना.
आणि सर आलेत आमचे, तुम्हाला सर बघायचे का? बा
थांब तुला खायला देते थांब.
दारा.
अयो आताच्या आता तिसरा ड्रेस बदलून आलाय.
हा
मगाशी दुसराच होता पिवळा, मग परत पांढरा घालून आला आणि आता निळा.
खा, कसला लागतोय सांग. खा.
मग कुठे गेली?
हाय की घरी? हाय.
घरी काय करते तू?
एवढा पाऊस झालाय ना आज, पावसाळा चालू झाल्यापासून मैत्रिणींनो पहिल्यांदा एवढा पाऊस झालाय. 2 तास पाऊस येत होता.
आमचं बाळ झोपलेलं पण दाखवते तुम्हाला. लय छान आहे माझं बाळ हो का. सना चल जेवायला, चल उठ, चल चल माझं बाळ, चल चल. दूध पिलेली ती आणि गुलाबजाम पण खाल्लाय तिने.
म्हणलं बाकीचे पण उघडले, तुला मी बसते यांच्याबरोबर.
काय झालं, काय झालं रेश्मा? अगं मला त्या गुलाबजाम त्या भेळीने मी गरगरीत झाली आहे.
जेव.
त्या
कोणाला
त्याला पाव.
ज्ञानुड्या कसलं झालंय ग?
तसं दरवेळेसच आहे बरं का पप्पा.
तुपातलं पाव नाही लावलं त्याला
तुला काय काय आवडतं सांग की. पावभाजी आणि मिसळपाव आमच्या ज्ञानूचं ते आवडतेच आहे, पोरांना तीच आवडतं सगळ्यांना.
तेलाचं
हा बरोबर.
आणि
तेलात लावलं तरी भाजायचं.
मग पप्पा त्याची 7-8 पाव
गणू दादा आमचा कुठल्या आळीला गेला? सर, अ गणेश सर, काय झालं? वर बघ इकडं, काय होतंय?
काय नाही.
रडतोय काय तू? का रडतोय?
नाही रडत.
का रडत होता सांग खरं बोल. काय झालं? कोणाचं ध्यान होतंय?
नाही देणार कोणाचं.
होतंय कोणाच तरी. वर बघ, काय झालं? कोणाच ध्यान झालं तुला?
दीदी खवायली.
काय म्हणली?
दीदी म्हणली तुझं सगळं बाकीच्यांचं कळतं का तुला सगळं, तुझं पहिल्यांदा का सगळं? मी म्हणलं पहिल्यांदा, म्हणलं दोनच पाव बस. ते म्हणलं, ती म्हणली बाकीच्यांचं कळतं का तुला, पहिल्यांदा माझ बसते तुला बसते ना नंतर मी अशी ओरडली.
बरं चल, अजून काहीतरी झालंय तुला, काय झालं सांग.
आणि ती म्हणली की टोपलं कुठे आहे? मी म्हणलं माझ्या डोक्यावर आहे. दीदी म्हणती जा मग बाहेर जा, निघ निघ बाहेर जा.
बरं चल आता, चल मी सॉरी म्हणते, चल माझं बाळ, चल.
चल मग. तुला म्हणते भाज्या सांग.
ए तुला ती छकूबाई आली का नाही?
बघ तू पुढं.
तुला कोणी सुद्धा दिसतच नाही तिच्या पुढं.
लय नाटकं करतो.
कामाला ठेवतो का? कामाला ठेवतो का?
बरं असू दे, भाजलंय तेलात बस आता.
तुझ्या आईला सांगतो का मला जायचं म्हणून?
बस तिथं, त्याला ते ह्याचा पाव दे भाजून.
तेलातला पाव खायचाय त्याला मस्त.
त्याला डायरेक्ट गॅसला पाठवा.
फक्त सगळं.
तो का उठलाय?
बाबा एवढं बघितलं होतं आता पांघरावर बघितलं.
लय लवकर
उठले बसलं त्याला तर तेच चाललंय.
त्याने ती सगळं चकाचक केलं, मांजर नवीन मांजर आणलेलं.
हो, बिर्याणी आणली का नाही?
हम्म
बिर्याणी केली का नाही? नाहीच करतो ना आम्ही घरात शक्यतो.
हम्म.
मी उठायच्या अगोदर ती बिर्याणी बदल सगळं पीस पीस खाऊन घेणार,
तो काय तुझ्या चाड्या लावायला चालल्यात?
पनीरचं सगळं पीस पीस खाऊन घेणार आणि फक्त ते भात भात आहे का नाही तो मला ठेवणार. मी म्हणते रात्री मी पिस्त बरे पनीरचं लय टाकलं होतं, सकाळी उठलं ह्यातलंच कसं सगळं समजतो. पावभाजी केली का नाही मी उठायच्या आधी.
पप्पाने खाल्लेली. कुठल्या मी नव्हती खाल्ली, पप्पाने खाल्लेली.
रक्षाबंधन आहे, तिला सांग राखी बांधून घ्यायचो नाही नाहीतर. बरं आता काय म्हणते, चहा पिऊन आईकडे जाऊन ये,
मम्मी
चालली बाया.
राखी ही बांधून. काय हा का मैत्रिणींनो,
एवढं केलं तर मी मुरायच्या आधीच गायब.
मुरायच्या आधीच मुरलं ती पोटात मैत्रिणींनो, राहिलेलं आता आता संपून जाते ना सगळं. तर कविताकडून जो खवा घेतो ना, अगो क्वालिटीच होते.
मित्रांनो ऐका की, मित्रांनो मी रात्री एक खाल्लेलो.
आपण जाताना
नेमकी जातो जातो.
मम्मी मी रात्री एक खाल्लेलं जेवताना आणि त्याच्यामुळे सकाळ उठलं उठलं काहीच खाल्लं नाही.
कॅमेरा होता इथं गं.
सर तेव्हा तिकडे येतं.
हा
सर तुम्ही म्हणता ना सारखी धावती आका, पण सर घरात असते, त्याला मी काय करू, मी काय त्याला बोलवून आणते का ग?
कुठं मला पण नाही खाल्लं, मग सांगते ना.
रात्री किती वाजेपर्यंत होता त्यो?
10.
त्यो रात्रीचं मैत्रिणींनो सकाळचं रात्रीचं जी झोपाय जातो बळच हाकलून लावावं लागतो झोपायच्या टायमाला. सकाळचं माझी आरुळे आय ऐकली उठलेली मी, ते आलाच, त्याला आई बळच ताणून ताणून नेते आंघोळ करायला. खायचं नसतं काय त्याचं, खातो त्यो काय देईन ते खातो तो का. हां मग सर आता व्यायाम करणार आहे त्यांचे. हां मग लय आग लय लय रुळलाय, लय रुळलाय ते आमच्यात लय.
बटरफ्लाय लय वेळा, लय वेळा, काकीन.